सोलापूर परिवर्तन विकास समितीच्या वतीने झोपडपट्ट्यांचे पुनर्वसन करण्याबाबत खासदार प्रणिती शिंदे यांना निवेदन देण्यात आले.
मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने सोलापूर शहरातील सर्व झोपडपट्ट्यांचे पुनर्वसन करण्यासाठी शासन दरबारी व महानगरपालिका प्रशासन दरबारी प्रयत्न करावे अशा आशयाचे निवेदन विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे खासदार प्रणिती शिंदे यांना देण्यात आले. सोलापूर शहरातील सर्व झोपडपट्ट्यांचे पुनर्विकास करण्याची मागणी 26 मार्च 2025 रोजी महानगरपालिका आयुक्तांकडे जनता दरबारमध्ये देण्यात आली. परंतु याबाबत महानगरपालिका आयुक्तांनी कुठलीही ठोस कार्यवाही केल्याचे व करीत असल्याचे दिसून येत नाही. म्हणून सदरविषयी सर्व लोकप्रतिनिधींना भेटून याविषयी शासन व प्रशासन दरबारी पाठपुरावा करण्यासाठी प्रयत्न करावे या अंतर्गत खासदार प्रणिती शिंदे यांना भेटून सदरविषयी निवेदन देण्यात आले. त्यावेळी शिष्टमंडळास खासदार प्रणिती शिंदे यांनी याबाबत महानगरपालिका आयुक्तांकडे कार्यवाहीचे पत्र देणार असे म्हणाल्या. त्यावेळी विष्णू कारमपुरी व समितीच्या सर्व सदस्यांनी सोलापूरचा विकास करण्यासाठी झोपडपट्टीचे पुनर्विकास करण्याची आग्रही मागणी प्रामुख्याने मांडली.
सोलापूर शहराचा विकास व्हावा या अंतर्गत सोलापुरातील सर्व झोपडपट्ट्या पुनर्विकास करावं. अनेक अडचणी आहेत, अनेक समस्या आहेत आणि या समस्या या गंभीर असून सोलापूरच्या विकासाला बाधा निर्माण करणार आहे. म्हणून या बाबतीमध्ये 26/3/2025 रोजी माननीय आयुक्त सोलापूर महानगरपालिका यांना आमच्या समितीच्या वतीने निवेदन देण्यात आलं. जवळजवळ आज 2 महिने होत आहेत, तरीही महानगरपालिका प्रशासन या बाबतीमध्ये काय कार्यवाही करते अजून स्पष्ट झालेलं नाही आहे.
यावेळी विठ्ठल कुराडकर, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा, रेखा अडकी, सविता दासरी, राधिका मिठ्ठा आदी उपस्थित होते.